नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सोलापूर लोकसभेसाठी माझा विचार व्हावा असे प्रतिपादन भाजप प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे सर यांनी मागील 2 दिवसापूर्वी सोलापूर पत्रकार परिषदेत बोलताना केले होते. त्यानंतर त्यांनी काल मंगळवेढा येथे पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला असता राष्ट्रवादी नेते उत्तम जानकर यांच्यावर जोरदार टीका केली. त्याचबरोबर सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रणितीताई शिंदे यांनी 24 गावाचा पाणी प्रश्नावर आवाज उठवण्यास सुरुवात केली असून 24 गावाच्या पाणी प्रश्नावरून देखील लक्ष्मण ढोबळे यांनी स्वर्गीय भारत नाना भालके यांचे कौतुक करत आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
अनेक ठिकाणी 24 गावच्या पाण्याचा प्रश्न दाखवून सतत संघर्ष करणारी अशी एक 10-12 कुटुंब जीवाचं रान करून या पद्धतीचा प्रयत्न करत आहेत. कुणालाच यश आलं नाही, मलाच फक्त यश आलेलं आहे हे एकदा दामाजी चौकात येऊन सांगायचंच या हेतूनं हा विषय इतका प्रतिष्ठेचा केला भालके साहेबांनी. आणि पृथ्वीराज चव्हाण या मुख्यमंत्र्यांनी 7 अटी टाकून राज्यपालांच्या सहीनं त्यांना या 24 गावच्या पाण्याला परवानगी दिलेली आहे. ती दिलेली परवानगी काँग्रेसच्या चौथ्या पिढीपर्यंत पुरेल इतकी आहे, कारण ते 7 अटी पूर्ण करणं हे एवढं सोपं काम नाही. पण तरी भालके असते, वाघासारखा माणूस होता, काम करत होता आणि त्यांनी मला मी लोकांपुढे जाऊच शकत नाही असं सांगून ती परवानगी मिळवली होती. पण त्या परवानगीमध्ये अशा अटी टाकून दिलेली आहेत आणि आत्ता असं अडकलं आहे की पाण्यात उतरल्याशिवाय पोहता येणार नाही.
सरकार म्हणतंय पोहता आल्याशिवाय पाण्यात उतरू देणार नाही. अशा पावनखिंडीत अडकलेली ही योजना राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन राज्याच्या राज्यकर्त्यांना भेटून तोंड दाखवण्यासाठी तरी जागा शिल्लक राहू द्या, एवढी योजना पूर्ण करा असं सांगून आम्ही सगळेजण भेटलो तर ह्याच्यातून मार्ग निघू शकतो. श्रेयाची लढाई करण्यापेक्षा कुठल्या का दंडानं पाणी येईना, आपल्या वाप्यात यावं म्हणून आपण सगळेजण एकत्र काम करूया.
श्रेयवादच जास्त भोपाळतोय सध्या.
तर हिरवा सुडा घालणं शक्य होणार.